नमस्कार मित्रांनो बहवी आमरून उपोषण सुरू आहे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आपल्या सोबत उपोषण आहेत सोम शिर्के सर सर काय सांगताल काल आपली प्रशासनासोबत काय चर्चा झाली किंवा कसा प्रतिसाद आहे आपल्या सगळ्या आंदोलनाला काल प्रशासनामध्ये आपण आणखी ज्या सोबत सत्र मागण्या मागितले त्याबद्दल दोन तीन आधी घेऊन भेटून गेले आपण त्यांना सांगितले की बाबा ह्या तुम्ही जे जे आणून दिले की बाबा आमच्या आम्हाला मान्य नाही तुम्ही तुमचे जे सिनियर साताराला बसतात किंवा जिल्हा पातळीवरचे जे अधिकारी त्यांना भेटायला बोस आणि बळवा आणि आमच्या जनतेचे प्रश्न मार्गी लावा आणि दुसरी गोष्ट मराठा आरक्षणाची जी सातारा गॅजेटरची मागणी आहे ती आमची प्रमुख मागणी आहे त्यासाठी आम्ही सरकारला निवेदन दिलंय आणि आतापर्यंत कुठलं प्रशासकीय कोणी आलं नाही त्या मागणीबद्दल वाट बघतोय सर काय सांगताल तुम्ही सतरा मागण्यासोबत मराठा समाजाच्या मुख्य मागणीसाठी लढताय आपण काय आव्हान करताल तहसीलदार कलेक्टर किंवा जे प्रशासनीय अधिकारी आहेत त्यांच्या की तुम्ही एक महिन्याचा टाइम दिला होता सातारा गॅजेटरसाठी तर आता जवळजवळ दोन ते अडीच महिने होऊन गेलेत तर सातारा गॅजेट वरती तुम्ही आम्हाला आता आश्वासन नको आम्हाला एक्झॅक्टली डेट पाहिजे कोणत्या दिवसापासून तुम्ही सातारा गॅजेटर चालू करताय ते आम्हाला त्याचं कन्फर्मेशन पाहिजे तोपर्यंत आम्ही इथून आप उपोषण स्थळावर उठणार नाही आणि आम्हाला काही करून सातारा गॅजेट गॅजेट हातामध्ये पाहिजे त्याची डेट पाहिजे त्याची अंमलबजावणी पाहिजे आणि दुसरी गोष्ट ह्या ज्या सतरा मागण्या आहेत त्या इथले तहसीलदार साहेब असतील प्रांत मॅडम असतील आणि इथले बीडीओ साहेब असतील त्या प्रशासना प्रशासकीय सर्व अधिकाऱ्यांना माझं एवढंच आहे की ह्या सतरा मागण्या त्या महान खटावच्या जनतेच्या मूलभूत मागण्या आहेत त्यामुळे ह्या मूलभूत मागण्या त्या तुमच्या जी आर मधल्या मागण्या आहेत म्हणजे आम्ही वेगळं असं काही मागत नाही तुम्हाला जे ऑलरेडी प्रशासनामध्ये जे चाल चालू आहेत त्याच मागण्या आम्ही जनहिताच्या हिशोबाने लोकांच्या हिशोबाने मागण्या मागतोय आणि त्या मागण्या पूर्ण करायचं जिम्मेदार आहे आणि त्या मागण्यावरती एक एक मागण्यावरती जोपर्यंत तुम्ही बजावणी करणार नाही किंवा आम्हाला ठाम सांगणार की आम्ही या गोष्टीसाठी आम्ही असं असं काम करणार आहे तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही हे सुद्धा प्रशासकीय अधिकारी साहेब प्राण मॅडम आणि साहेबांना सांगतो अगदी एक दोन दिवसामध्ये निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होईल आणि आचारसंहिता पण लागेल जे जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात यामध्ये सुद्धा आपलं आंदोलन सुरू असणार आहे का किंवा आंदोलनाची तीव्रता कधी वाढेल किंवा कशी वाढवली जाईल बघा हे आचारसंहिता लागू झाली तरी सुद्धा हे आंदोलन आमचं पहिलं आहे आचारसंहिता नंतर आहे त्यामुळे आमच्या आंदोलनावरती कुठलाही परिणाम होणार नाही आंदोलन आमचं चालू राहणार आहे जोपर्यंत सरकार या आमच्या मागण्या पूर्ण करणार नाही तोपर्यंत कारण आमचे हे मूलभूत अधिकार आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जो मूलभूत अधिकार दिलाय शांतते शांततेच्या हिशोबाने आंदोलन करण्याचा तर आम्ही हे आंदोलन करतोय आणि आचारसंहिता जरी लागू झाली तरी आमचं आंदोलन चालू राहणार नाही जो त्याच्या अगोदर आमचं सरकारला प्रशासनाला आणि इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना मा, एकच मागण्या की आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर तर मग आम्ही आमचं आंदोलन सोडणार आहे पण जोपर्यंत जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन बंद करणार नाही भले आमचा यात जीव गेला तरी चालेल पण आम्हाला सातरा गॅजेट सोबत सतरा मागण्या आमच्या मानखाटाच्या जनतेच्या हिशोबाने या पूर्ण आमच्या हातामध्ये पाहिजेत त्यावेळेसच आम्ही या आमरण सोडणार काय सांगतात हे सातारा गॅजेटर नक्की काय मागणी किंवा त्यात काय डॉक्युमेंट असणार आहे सातारा गॅजेटर म्हणजे आता जवळजवळ म्हणजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा प्रॉब्लेम त्यातनं सॉल्व्ह होणार आहे कारण जसं जर साताराचं उदाहरण घ्यायचं झालं तर चार लाख कुणबी नोंदी सापडले पण बघितले तर त्याचे कुणबीचे प्रमाणपत्र हजारात पण भेटले आहेत अजून त्याचं कारण नाही वंशावळ जुळत नाही आणि वंशावळ जुळत नाही किंवा महसूल पुरावे मागले जात मागितले जात आहेत तिथं व्हॅलिडिटी गेले तर व्हॅलिडिटी व्हॅलिडिटीमध्ये व्हॅलिडिटी होत नाही तिथले अधिकारी व्हॅलिडिटी देत नाहीत म्हणून आम्हाला सातारा गॅजेटच्या माध्यमातून ज्या बांधवांना कोणती सर्टिफिकेट भेटत नाही किंवा ज्या बांधवांना कोणती सर्टिफिकेट भेटले आणि ज्या बांधवांना भेटलं <laughs> नाही तर ते घोषणापत्र देऊन आम्हाला आमचा कुणबी सर्टिफिकेट किंवा ओबीसीचा मार्ग आमचा मोकळा होणार आहे त्यामुळे आमची जी सरकारने मुंबईमध्ये जो जी आर दिला आमची कुठलीच वेगळी मागणी नाही जो मुंबईमध्ये जो जी आर दिलाय त्याची फक्त अंमलबजावणी करायचं बाकी आहे तर ती एक महिन्याचा टाइम घेतला होता आता दोन अडीच महिने उलटून गेलेत तर ते अंमलबजावणी होत नाही म्हणून आमची मागणी आहे की या येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये अंमलबजावणी करावी आणि सातारा गॅजेटर त्रुटी विरहित त्रुटी कुठलीही नसली असावी त्रुटी विरहित असा ते गॅजेटर लागू करून द्यावं आणि आमच्या मराठा समाजाचं कल्याण करून द्यावं एवढीच या मायबाप सरकारवर मागणी आहे नसेल तर आमचं उपोषण अमर उपोषण आणखी कडक होत राहणार आहे आता आम्ही पाणी पितोय पण दोन तीन एक दोन दिवसामध्ये जर सरकारने मान्य मागणी मान्य नाही केलं तर आम्ही पाणी पिणं करणार आहे आपण मराठा समाजाला व मान खटावच्या जनतेला काय आव्हान करताल म्हणजे मराठा समाजाला आणि मान जनतेला माझं एवढंच आव्हान आहे बघा हा लढा तुमच्या न्या मुलांच्या न्यायाकासाठी आहे त्यामुळे मी लढतोय तुम्ही येऊन साथ द्यायचं तुमचं काम आहे म्हणून दादा धारांजी पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत मी काम करत आलोय आणि इथून पण काम करत राहणार आहे आणि त्यांचंच काम पुढं वाढवण्यासाठी इथल्या सरकारला कुठेतरी आपण कोंडीत पकडण्याच्या हे सरकार आपल्याला कुठल्या गोष्टी देणार नाही त्यामुळे सर्वांना माझा नम्रतेच आव्हान आहे की सर्वांनी या जसं जमेल जसा वेळ भेटेल तसं येऊन भेट द्या बाकी मी माझ्या परीने जेवढं माझा प्राणाचा त्याग सुद्धा द्यायला दे, तयार आहे त्या हिशोबाने मी लढा लढतोय तुमचं पण एक कर्तव्य आहे की समाजाचा सा लढा लढत असताना तुमचं एक कर्तव्य की आपल्या मुलाला साथ द्यायची तर त्या हिशोबाने तुम्ही घ्यायला पाहिजे आणि मान खटावच्या सर्व माझ्या नागरिकांना इतर समाज बांधवांना आव्हान आहे की बघा ज्या सत्रा मागण्या आहेत त्या प्रत्येकाच्या मूलभूत गरजा आहेत कारण तुमच्या केशावरती भार पडणाऱ्या भार पडतोय त्याला कसं कमी करायचं आणि शासनाकडून प्रशासनाकडून कशा सुख सुविधा भेटतील तुम्ही एक वेळा त्या माझ्या सतरा मागण्याचं निवेदन बघा तर तुम्हाला लक्षात येईल की बाबा हे आपल्या सर्वांच्या मूलभूत मागण्या आहेत त्या हिशोबाने सर्वांना आव्हान आहे की तुम्ही पण येऊन एक वेळा भेट देवे धन्यवाद हे होते सोम शिर्के दहिवडी तालुका मान जिल्हा सातारा येथे हे आपल्या सतरा मागण्यांसाठी अमरून उपोषण करतात तरी आपण देखील यांच्या उपोषणाला नक्की पाठिंबा द्या हीच विनंती धन्यवाद